म्हणजे आता जे आपण एस आय टी पथक मुख्यमंत्री साहेबांकडून जे स्थापन करून घेतलं होतं, त्यांनी पारदर्शकपणे तपास करून ह्यांच्या जे व्यवहारातली लोक आहेत ते पूर्ण लोकांची चौकशी करून आणि जे आम्ही सांगितलं होतं पंकज कुमार सरांना, एस आय टी प्रमुख आहेत त्यांना, की बंगल्याहून फोन आला आणि तपास थांबविला. आम्हाला हे पोलीस प्रशासन, स्थानिक जे पोलीस होते त्यांनी सांगण्यात आलेलं आहे की बंगल्याहून फोन आला आणि तपास थांबवला, ह्या बी दिशेनं तुम्ही तपास करा. मग त्यांनी पारदर्शकपणे तपास करून आता जे पोरं काढलेली आहेत ब्रेन मॅपिंगमध्ये पॉझिटिव्ह, त्यांची ते हे वाल्मिक कराडच्या बंगल्यावरचेच पोरं आहेत ना. मग संशयाची दोरी सगळी म्हणजे जे तपास थांबवला म्हणले आणि हे ब्रेन मॅपिंग मध्ये जे पोरं आलेले आहेत ते सगळी संशयाची दोरी वाल्मिक कराड यांच्याकडे जात आहे.
ताई, साधारणतः या प्रकरणामध्ये दोनशेहून अधिक जणांची चौकशी करण्यात आली आहे. त्यापैकी काही जणांना त्यांनी ताब्यातही घेतलं होतं आणि यापैकी जे आपण मध्यंतरी जी नावं घेतली होती संशयाची, त्यापैकी अद्यापही अनेक आरोपी काही फरार आहेत. त्या संदर्भात काय सांगाल?
म्हणजे ज्यावेळेस एस आय टी स्थापन केली, सहदेव साहेब भाई त्यांचा जेव्हा मोका लागला, एस पी सर नवीन नवनीत कावत जेव्हा आपल्या बीडमध्ये आले त्यावेळेस सहदेव सातभाई यांच्या चौकशीबाबत मोका लागला होता. त्यावेळेस गोट्या गीते हा आहे ना तो बाहेरच होता, पण ज्यावेळेस आपलं एस आय टी पथक दाखल झालं त्यावेळेस गोट्या गीते फरार झाला. हा गोट्या गीते कुणाचा माणूस होता? हा वाल्मिक कराडचाच माणूस होता. तो मग एस आय टी स्थापन झाल्यास का म्हणजे फरार झाला हे पण संशय आहे आणि हे अद्याप का पोलिसांना सापडला नाही हे पण महत्वाचा प्रश्न आहे त्याच्यातला.
ताई, मध्यंतरी जी तुमच्या ह्याच्यातून माहिती समोर येत होती की ही हा जो खून झाला आहे त्याचा असाही संशय व्यक्त करण्यात येत होता की हे एक बारा गुंठेचा जागेचा विषय होता, त्याच्यामधून हा असा प्रकार झाला आहे असाही संशय व्यक्त करण्यात येत होता.
म्हणजे ज्यावेळेस मला पोलीस प्रशासनाने सांगितलं होतं की तपास थांबवलाय फोनहून, मग माझं सगळं मी पंकज कुमार सरांना सांगितलं की बारा गुंठे जागा घेतोय आहे शंकर पार्वती नगरमध्ये घेत होते. जेव्हा त्याचा इसार जेव्हा दिला तिथून पुढे दहा दिवसालाच माझ्या नवऱ्याचा मर्डर झाला. मग ह्याबाबत बी तुम्ही चौकशी करा किंवा मग त्यांना कुणी खंडणी मागण्यात आली होती का किंवा लूटमारीच्या ह्याच्यात झालं का? कारण त्यावेळेस त्यांच्या त्या टायमिंगला त्यांच्याजवळ म्हणजे रक्कम चांगलीच होती, दोन तीन लाखापर्यंत रक्कम होती, त्यांच्या हातात अंगठ्या होत्या, गळ्यात लॉकेट होतं, मोबाईल होता. असं अद्याप कोणतीही वस्तू त्यांची सापडली गेली नाही त्या स्पॉटवर. म्हणून आम्ही असे दोन तीन बाबी पंकज कुमार सरांना सांगितला की सांगितल्या की ह्याबाबत ह्या संशयावर तुम्ही बी तपास करा. मग पंकज कुमार सरांनी पारदर्शकपणे तपास केलेला आहे आणि आता ती जी पोरं काढलेली आहेत वाल्मिक कराडच्या बंगल्यावरची ती आता उद्या नार्कोला नेणार आहेत.
ताई, ज्यांनी पुढाकार घेऊन या खरं म्हणजे या तपासाला वेग दिला, तर ते जरांगे पाटील यांची तुम्ही मध्यंतरी भेटही घेतली होती आणि कालच दोन दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी परळीमध्ये जी सभा घेतली, तर एकंदर ह्या सर्व प्रकारावरती तुम्ही काही मुख्यमंत्र्यांची चर्चा केली?
नाही, म्हणजे त्या स्पॉटवर जाणं म्हणजे मला असं योग्य वाटलं नाही, कारण त्याच स्पॉटवर माझ्या नवऱ्याला बेरहम ह्यांनी मारलेलं होतं. त्याच्यामुळे मी मुख्य मोप माझी इच्छा होती की मी मुख्यमंत्री साहेबांना जाऊन भेटावं की तपास का इतका संतगती म्हणजे दमानी तपास चालू आहे हे मला जाणून घ्यायचं होतं. पण त्या स्पॉटवर अशी घटना झाली असल्यामुळं मी गेले नाही. आणि दादांना मी मिरवट येथे दादा आले होते, जरांगे पाटील अं, मिरवट या गावी आले होते, त्यावेळेस मी दादांना मतर जाऊन भेटले होते की दादा हे आता म्हणजे तपासामध्ये काहीच वेग दिसत नाही आणि मोप तपास सांगत आहेत पण ह्याच्यात काहीच होत नाही. मग पंकज कुमार सरांनी पुन्हा माहिती दिली आणि आता ब्रेन मॅपिंगमध्ये जे पॉझिटिव्ह आले त्यांचे म्हणजे त्यांनी सांगितलं की ह्याच्याच बंगल्यावरचे पोरं आले आहेत वाल्मिक कराडच्याच, मग आता त्यांची नार्को करणार आहेत. आणि असा सपोर्ट मला सपोर्ट म्हणजे राजकीय सपोर्ट सगळ्यांचाच आहे की सुप्रियाताई आहेत, आपले खासदार बजरंग बाप्पा आहेत, पुन्हा जितेंद्र आव्हाड साहेब आहेत, त्यांनी माझी लक्षवेधी विधान भवनात मांडली, पुन्हा प्रकाशदादा आहेत, असे सगळेच आहेत. म्हणजे आता सगळे महाराष्ट्राची जनता बी सोबत आहे, कारण हे असे राजकीय ह्याच्यातले नव्हते किंवा गुंडाशाहीचे नव्हते. मग इतक्या गरीब माणसाला इतकं बेरहम का मारलं, म्हणून असे सगळेच सगळी जनता आता माझ्या सोबत आहे. आणि आता थोडीशी आशा आहे की न्याय भेटेल उद्या. उद्या आता त्या नार्कोमध्ये निष्पन्न होतीलच आरोपी, मुख्य आरोपी कोण आहे ते.
काही शेवटचा प्रश्न की साधारणतः एस I T स्थापन होऊन सहा महिने होत आहेत आणि ज्या पद्धतीनं तपास चालू आहे त्या दिशेनं तुम्ही समाधानी आहात का?
नाही, समाधानी जोपर्यंत आरोपी गजाआड होत नाही तोपर्यंत समाधानी नाहीच. पण आता एस I टीचा तपास हे अंतिम टप्प्यात आहे. त्यांनी सांगितलं आहे की हा अंतिम टप्पा आहे नार्को टेस्ट म्हणजे ह्याच्यात तर शंभर टक्के आरोपी निष्पन्न व्हायला पाहिजेतच. ज्यावेळेस गजाआड आरोपी होतील त्यावेळेस खरंच माझ्या नवऱ्याला न्याय भेटला असं मी म्हणण्यात येईल.